श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो उद्या आहे चैत्रा मावस्या या महस्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात या दिवशी पित्रांच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान देखील केले जाते असे मानले जाते की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या जा वंशजांना आशीर्वाद देतात या दिवशी पित्रांची पूजा करणे तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते या दिवशी पित्रांची पूजा केल्याने तसेच त्यांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरात सुखशांती कायम टिकून राहते आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या मौसेच्या दिवशी आपल्या पित्रांसाठी काही सेवा करायची आहे आपण एखादं घर बघा त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते तसेच त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो आर्थिक टंचाई तिथे नसते पण त्या घरामध्ये पैसा हा येत असतो तसेच प्रत्येकाची प्रगतीही होत असते त्या घरामध्ये कोणतेही अडचणी अडथळे संकटे नसतात तसेच घरामध्ये आजारपण देखील आपल्याला बघायला मिळत नाही तर अशा घरामध्ये पितरांची सेवा केली जाते त्यासोबत कुलदेवतेची देखील सेवा केली जाते त्यामुळे ते लोक अधिकाधिक श्रीमंत होत जातात व त्यांच्या घरातील दुःख दारिद्र्य गरीबी दूर होण्यास सुरुवात होत असते त्या उलट आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य गरीबी असते आपण कोणतंही काम हाती घ्या त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा घरामध्ये पैसा आला तर तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करून मेहनत करून आपल्याला मेहनतीचे फळ मिळत नाही नोकरी मिळत नाही किंवा मुलांची विवाह हो, हे वेळेवरती जुळून येत नाही या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी पितरांची सेवा आवर्जून करायची आहे पितरांचा जर आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कोणतेही अडचणी येत नाही तसेच आपण सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो तसेच आपल्या घरामधील आर्थिक टंचाई देखील दूर होईल तर या दिवशी कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृ देवता लिहायला आता अमावस्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे पण त्या अगोदर दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे सकाळी उठल्यानंतर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे अगदी माठ भरून ठेवत असाल तर माठातील पाणी घेतलं तरी पण चालेल हे पाणी आपण उंबट्यावरती दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे अगदी सकाळी जर वेळ मिळाला तर सकाळी किंवा सकाळी लक्षात राहिले नाही तर तुम्ही संध्याकाळी देखील असं पाणी शिंपडलं तरी पण चालेल या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल देखील टाकावं पाणी उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला शिंपडायचं आहे कारण की अमावस्याच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या उंबरठ्याजवळ येऊन ते थांबतात आणि जर त्यांना आपण तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी कणकेचा चौमुखी दिवा पित्रांसाठी लावायचा आहे आता हा दिवा तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला लावू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावला तरी पण चालेल शक्यतो घरामध्ये दिवा लावणे शक्य असेल तर तिथेच आपण हा दिवा लावायचा आहे आता यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आता प्लेटमध्ये आपल्याला कुंकू आणि हळदीने स्वस्तिक काढायचं आहे घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या कुंकुवामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे ओल्या कुंकुवाने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकामे होत असतात त्या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायची आहे आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूडवर हळद टाकायची आहे हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे तसेच हळद आपला देखील बळकट करत असते आता कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर अशा वेळेस मातीची पंधी देखील घेऊ शकता मातीची पंधी देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता पण शक्यतो कणकेचा दिवा बनवण्याचा प्रयत्न करा आता कणकेचा चौमुखी दिवा आपण त्या स्वस्तिक वरती अक्षदांवरती ठेवायचा आहे आता यामध्ये आपण मोरीचं तेल टाकायचं आहे मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचा तेल किंवा शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकता यानंतर आपण यामध्ये चार वाती टाकायचे आहे तसेच चारही साईड आपण दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे दिवा प्रज्वलित करायचा आहे आता आपल्याला अकरा किंवा एकवीस काळे तीळ घ्यायचे आहे आता काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना पितरांना समर्पित आहे तर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आपण दिव्यामध्ये टाकत असताना ओम पितृदेवताय मह ओम पितृदेवताय मह या मंत्राचा जप करायचा आहे आता काळे तीळ टाकल्यानंतर आता हा दिवा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवला तरी पण चालेल दिव्याला एक देखील अर्पण करायचं आहे आता आपण दिवा जिथे ठेवलेला आहे तिथेच आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे तर आपण पहिल्यांदा पूर्वजांकडे माफी मागायची आहे आपण म्हणायचं आहे माझ्याकडून जर काही चुकबुल झाली असेल घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण पूर्वजांना म्हणायचं आहे त्यानंतर आपण पितृ अष्टक देखील पठण करायचं आहे अगदी तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस संदेश तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता श्रवण केलं तरी पण चालेल पण आपण या दिवशी पितृ अष्टक देखील म्हणायचं आहे आता यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे आणि नंतर आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे संकटे जे काही आहे तर त्याबद्दल आपण पूर्वजांना सांगायचं आहे तसंच म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर रात्री बारा वाजेपर्यंत जर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर रात्री बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता अगदी सायंकाळी सहा वाजता किंवा सात वाजता आपण हा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे किंवा जरी अर्धा तास हा दिवा राहिला तरी पण चालेल आता हा उपाय कोण करू शकतो तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल पण शक्यतो जी काही घरामधील वडीलधारी व्यक्ती आहे मग आजी असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी हा उपाय केला तर त्याचा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट बघायला मिळेल फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही आता हा दिवा आपण रात्रभर तिथेच राहून द्यायचा आहे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हा कणकेचा दिवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल यानंतर आता या दिवशी आपल्याला आणखीन देखील काही सेवा करायची आहे तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे त्या ਮਦੇ ਦੋਨ ਥੀਮ ਗੰਗਾ ਜਲ ਦੇਖਿਲ ਟਾਕਾਵ आणि हे पाणी आपण घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आता जाताना दक्षिण दिशेकडे जायचं आहे दक्षिण दिशेला हे पाणी अर्पण करायचं आहे आपण आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण हो करायचे आहे ओम पितृदेवताय नमः ओम पितृदेवताय महा या मंत्राचा जप करायचा आहे तसेच या दिवशी आपण घरामध्ये देखील आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आता आपण जो चौमुखी दिवा प्रज्वलित केला आहे तर तो वेगळा आणि हा वेगळा तर यासाठी आपल्याला मातीची तोर्� पंती घ्यायची आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे तांदूळ हे कुठे ही तुटलेले फुटलेले नसावे तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आता या मातीच्या पंधीमध्ये आपण एक कापसाची वाट टाकायची आहे त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे मोहरीचं तेल टाकावं मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा तुपाचा वापर करू शकता आता या दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे फूल व्हायचं आहे तसेच या दिव्यामध्ये देखील आपल्याला अकरा काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा आपण जिथे माड भरून ठेवतो किंवा जिथे पण हंडा भरून ठेवतो तर तिथे ठेवायचा आहे तिथे देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो अशी मान्यता आहे आपण घरामध्ये जर या दोन ठिकाणी दिवे प्रज्वलित केले तर आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे संकटे नक्कीच दूर होण्यास मदत होते आता आपण जेव्हा हंड्याजवळ दिवा ठेवत असतो तेव्हा देखील आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे ओम पितृदेवताय या मंत्राचा जप करत करतच आपण काळे तीळ टाकायचे आहे आहे पूर्वजांकडे माफी देखील मागायची हा दिवा देखील आपण या अवसेच्या दिवशी संध्याकाळी माठाजवळ प्रज्वलित करू शकता तसेच या दिवशी जर तलावाकाठी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तलावाकाठी किंवा नदीकाठी आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे तसेच आपल्याला कणकेचे काही गोळे बनवायचे आहे आणि आणि हे कणकेचे गोळे आपण तिथे माशांना खायला द्यायचे आहे यामुळे जर आपल्याला कोणत्याही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नसेल घरामध्ये पैसा येत नसेल तर या सर्व समस्या दूर होतात यामुळे या दिवशी आपण माशांना पिठाचे गोळे आवर्जून खायला द्यायचे आहे अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट हा बघायलाच मिळेल तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद